नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कारदगा येथील कन्नड बळग आयोजित 7वे कन्नड साहित्य संमेलन रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी राष्ट्रीय कार्याध्यक्ष भारतीय जैन मिलन धर्मस्थळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असल्याची माहिती राजू खिचडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुढे म्हणाले, त्या दिवशी सकाळी 8 वाजता ध्वजारोहण, भुवनेश्वरी पूजन, ग्रंथपूजन, कुंभमेळा, भुवनेश्वरी मिरवणूक होईल. 10:30 वाजता उद्घाटन समारंभ पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते होणार आहे. दीपप्रज्वलन आमदार प्रकाश हुकेरी, सरस्वती प्रतिमा पूजन आमदार गणेश हुकेरी, ग्रंथपूजन वीरकुमार पाटील तर बहुमान वितरण लक्ष्मण चिंगळे यांच्या हस्ते होणार आहे. ग्रंथपूजन आमदार चन्नराज हट्टीहोळी यांच्या हस्ते कैलासवासी अक्काताई हवले व्यासपीठ उद्घाटन अण्णासाहेब हवले व कैलासवासी रावसाहेब पाटील सभा मंडपाचे उद्घाटन उत्तम पाटील यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी संपादना महास्वामी दरीखान महाराज व अमरेश्वर महाराज यांचे दिव्य सानिध्य आहे. स्वागत अध्यक्षा ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मावती अलंकार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार शशिकला जोल्ले, आमदार राहुल आवाडे, अण्णासाहेब जोल्ले, स्वरूप महाडिक, काकासाहेब पाटील व विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दुपारी 12:30 वाजता सुब्राव यंटेनाथवर यांच्या अध्यक्षतेखाली चर्चासत्र होणार आहे. 2:30 वाजता श्रीपाद कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली काव्यवाचन कार्यक्रम. सायंकाळी 5 वाजता कन्नड संमेलनाचा समारोप समारंभ अमरेश्वर महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात तर संमेलन अध्यक्ष डी सुरेंद्र कुमार यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेला गौरव अध्यक्ष राजू खिचडे, माणिक चंदगडे, संजय गावडे, सुभाष ठकाणे, महावीर पाटील, MK Shantala, Shakuntala Kamte, Kiran Narwade, Jinappa Gawade, Jyoti Alankar, Mahadev Dange आदी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
19/1/2025 रोजी DS Nadge पदवीपूर्व महाविद्यालयाच्या आवरणामध्ये सातवे कन्नड समावेश म्हणजे भाषा बांधव्य समावेश कारदगा गावामध्ये आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी मी कन्नड बळग संघ कारदगा यांच्या वतीनं सर्वांना विनंती करतो आहे की आपण या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित होऊन कार्यक्रम यशस्वी करावा. कार्यक्रम सकाळी मोठ्या मिरवणुकीने प्रारंभ होऊन हाती, घोडा, उंट, स्त्रियांचा कळस वाजत गाजत मंडपाला येऊन मंडपामध्ये उद्घाटन कार्यक्रम संपन्न होईल. आणि ह्या कार्यक्रमासाठी विशेष करून धर्मस्थळचे धर्माधिकारी वीरेंद्र हेगडे यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमाला सर्वाध्यक्ष म्हणून धर्मस्थळचे डी सुरेंद्र कुमार दंपती दोघेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या सर्वाध्यक्षमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो. या कार्यक्रमाचे उद्घाटक आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सतीशांना जारकीहोळी यांच्या अमृतहस्ते या कार्यक्रम उद्घाटन होणार असून या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन आमचे नेते आदरणीय प्रकाशांना हुक्केरे यांच्या अमृतहस्ते होणार. या कार्यक्रमासाठी आदरणीय गणेशांना हुक्केरे, आदरणीय चंद्रराज हट्टीहोळी, आदरणीय वीरकुमारजी पाटील साहेब, आदरणीय लक्ष्मण चिंगळे सर, सुभाष जोशी सर, आदरणीय काकासाहेब पाटील, या मागचे आमदार शशिकला जोल्ले वहिनी, त्याचबरोबर सभा मंडपाचे उद्घाटन युवा नेते उत्तम पाटील आणि सभा वेदिकेचे उद्घाटन आदरणीय अण्णासाहेब भावले यांच्या अमृतहस्ते होणार. प्रथम गोष्टी, कवी गोष्टी आणि सायंकाळच्या वेळेला समारोप समारंभ होणार. यामध्ये विविध शाळेच्या विद्यार्थ्यांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला असून विशेष करून सातव्या या समावेशासाठी दहावीच्या मुलांसाठी जे प्रतिभा अन्वेषण परीक्षा आयोजित केलेलं होतं त्या परीक्षेचं रिझल्ट, त्या मुलांनाचा सन्मानसुद्धा या कार्यक्रमासाठी होणार आहे. हा कार्यक्रम कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पक्षाचा नसून एक हा भाषा बांधव कार्यक्रम असून त्या कार्यक्रमासाठी सीमाभागातील सर्व भाषा बांधवांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावं, हे कार्यक्रम यशस्वी करावं. येत्या 19 तारखेला DS नाडगेच्या शाळेच्या पटांगणामध्ये हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्वांना विनंती करतो मी कन्नड बळग संघाच्या वतीनं, तर सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित होऊन हे कार्यक्रम यशस्वी करावं असं मी सर्वांच्या विनंती.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.